नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्व संत्रा मोसंबी उत्पादक शेतकरी बंधूंचं मी सचिन भाटे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, अजूनपर्यंत तुम्ही Aapla Krushi Mitra Sachin Bhate या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, या यूट्यूबच्या माध्यमातून आपण संत्रा मोसंबी या पिकाबद्दल आपण विविध ज्या समस्या असतात, जसं की बहार फोडणे, ताण अवस्था जसे डिंक येणे किंवा झाडाची मर होणे, अशा ज्या समस्या असतात त्या समस्याबद्दल आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बंधूंपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम करत असतो. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकरी बंधूंच्या आता सध्या आंबिया बहाराचं नियोजन चालू आहे आणि आंबिया बहाराचं नियोजन करत असताना शेतकरी बंधूंना प्रश्न पडलेला असतो की झाडाची पानगळ करावी का, मोसंबी झाडाची पानगळ व्हायला पाहिजे का, तर पानगळ झाली तर झाडं जास्त फुटतात का? तर शेतकरी बंधूंमध्ये हा समस्या, ही जी शंका असते, समस्या म्हटल्यापेक्षा ही जी शंका असते, तर त्या शंकाचं बऱ्याच शेतकरी बंधूंना लक्षात येत नाही की झाडाची पानगळ ही झाली पाहिजे किंवा नाही झाली पाहिजे. तर शेतकरी बंधूंना आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, झाडाला हे ताण बसणं गरजेचं असते. पानगळ व्हावी हा एवढं काही आवश्यकता नसते. जसे आपण डाळिंब पिकामध्ये बघतो, डाळिंब पिकामध्ये पानगळ ही आवश्यकता असते आणि डाळिंब पिकामध्ये शेतकरी बंधू ही पानगळ करून हा बहार धरत असतात. पण शेतकरी बंधूंना मोसंबीमध्ये तसं काही पानगळ करायची आवश्यकता नाही आहे. जर आपण आपल्या जर लक्षात येत नसेल ताण किती द्यावा काय द्यावा, तर आपण जर बघायचं झालं तर शेतकरी बंधू हे जे आपण बघत आहेत आता या आपण मोसंबीच्या बागेमध्ये आपण हे जे पान बघत आहेत, आता समजा ही फांदी बघत आहेत, तर या फांदीचे आपले हे जे पानं आहेत हे पानं गोल झाल्यासारखे आपल्याला दिसत आहेत. हे गोल झालेले आहे म्हणजे याला हे ताण हा बसलेला आहे, हा ताण बसलेला आहे आणि हे झाडं फुटण्यासाठी नक्की 100% मदत ही होत असते आणि पानगळ व्हावी आवश्यकता नसते. तर अशी जरी आपली पानाचे पुंगळे झाल्या तरी आपण पाणी हे सोडू शकतात आणि.